आणि पुढची हृदय पिळवटून टाकणारी एक बातमी आहे. नीट परीक्षेत कमी मार्क पडल्याने मुख्याध्यापक पित्याने आपल्या मुलीला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीत त्या लेकीचा मृत्यू झालाय. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. बारावीत शिकणाऱ्या साधनाला नीट परीक्षेत कमी गुण का मिळाले असे विचारत माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक असणाऱ्या पित्याने आपल्या पोटच्या मुलीला लाकडी खुंट्यानं बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली. मारहाणीमुळे तिची अवस्था इतकी वाईट झाली की तिचा मृत्यू ओढावला.
जी घटना घडलेली आहे त्यामध्ये मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यूसाठी जबाबदार तिचा वडील शिक्षक असलेला एक पालक आहे आणि जर अशा पालकाकडून ती जर गेली असेल तर याचा अर्थ वडिलांना रागावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि हा अँगर मॅनेजमेंटचा भाग आहे. अँगर मॅनेजमेंट जर वडिलांना किंवा पालकांना किंवा कुठल्याच व्यक्तीला करता येत नसेल तर एखादी व्यक्ती ही हकनाक बळी जाते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होईल असं वर्तन पालकांनी करायला नाही पाहिजे.
ती भोसले हिने पोलीस ठाणे आटपाडी येथे तक्रार दिली की तिची मुलीस तिचे पती धोंडीराम भोसले हिने कॉलेजमध्ये टेस्टमध्ये कमी मार्क मिळाल्यामुळे मारहाण केली. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये उषापाल हॉस्पिटलमध्ये Sangli येथे उपचारकामी दाखल केले. उपचार चालू असताना ती मयत झाली. त्यावरून प्रीती भोसले यांनी फिर्याद दिल्यावरून आरोपी धोंडीराम भोसले याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यास माननीय न्यायालयात हजर करून आरोपीचा दिनांक 24/6पर्यंत PCR मिळाला आहे. पुढील तपास चालू आहे.